रोल. नागपूरची दंगल हे एक कारण आहे, एक निमित्त आहे, एक घटना आहे. मात्र संपूर्ण महाराष्ट्र पेटून देण्याचं कारस्थान हे सत्ताधीशांच्या माध्यमातून गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. वास्तविक पाहता या सरकारला मोठा मॅन्डेट मिळालेला आहे आणि या मोठ्या मॅन्डेटसह त्यांनी विकासाची कामं केली पाहिजे, प्रगतीची कामं केली पाहिजे आणि महाराष्ट्र धर्म हा जागवण्याची कामं आणि सांभाळण्याची कामं केली पाहिजे. आपली परंपरा संस्कृती जतन करण्याचं काम केलं पाहिजे. मात्र या सगळ्यांना तिलांजली देऊन तर तिजोरीत असणारा खळखळाट असेल, निवडणुकीच्या आधी दिलेले आश्वासन असेल, या सर्वांपासून पळ काढण्याकरता जातीय तेढ, धार्मिक तेढ ही महाराष्ट्रात निर्माण केल्या जाते. मंत्रिमंडळातील जबाबदार मंत्री जे आहेत नितेश राणेंसारखे, हे बेजबाबदार आणि नुसते बेजबाबदारच नव्हे तर तेढ निर्माण करणारे, दंगली उसळणारे वक्तव्य करत आहेत. तर दुसरीकडे कायदा व सुव्यवस्थेची पुरी वाट लागलेली आहे आणि अशा परिस्थितीत नागपूरची झालेली दंगल, या दंगलीला संपूर्णपणे या चेतावणीखोर सत्ताधीश आमदार असतील आणि चेतावणीखोर मंत्री असतील हे या घटनेला जबाबदार आहे. यामध्ये जे सकाळी या घटना घडल्यानंतर संध्याकाळपर्यंत पोलीस झोपून राहिली असं म्हटल्यास अतिशयोक्ती होणार नाही. गृहमंत्री जे मुख्यमंत्री पण आहेत, त्यांच्या गृह जिल्ह्यात, त्यांच्या परिसरात, त्यांच्या गावात जर गृह विभाग जर काम करत नसेल आणि गृह विभागाचं जर फेल्युअर असेल तर ते महाराष्ट्र काय चालवतील? त्यामुळे पूर्ण वेळ महाराष्ट्राला गृहमंत्री नाही, बेताल वक्तव्य करणारे मंत्री आहेत. या बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांना बरखास्त करा आणि असंच जर सुरू राहिलं तर महाराष्ट्र सरकारी बरखास्त करण्याची वेळ ही येईल. या संदर्भात आज दीर्घ अशी या स्वरूपाची चर्चा ही राज्यपाल महोदयांच्या समवेत झाली. वास्तविक पाहता ही घटना, नागपूरची घटना घडल्या घडल्या त्या ठिकाणी आम्ही सत्यशोधन समिती पाठवली आणि या समितीने त्या ठिकाणी जाऊन काय दंगल का घडली, याला जबाबदार कोण याची शहानिशा त्या ठिकाणी केलेली आहे. आणि सोबतच गावात शांतता नांदण्याकरता गावातील सर्व जाती धर्माच्या पंथाच्या लोकांना शांततेचं आवाहन करून शांतता प्रस्थापित करणं हा देखील आमच्या शिष्टमंडळाचा त्या ठिकाणी जाण्यामागचा हेतू होता. आणि आमचं शिष्टमंडळ ज्या दिवशी त्या ठिकाणी गेलं, त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या गावातील जी संचारबंदी होती ही उठवण्यात आली आणि त्या आमच्या शिष्टमंडळाच्या पार्श्वभूमीवर गावामध्ये शांतता निर्माण झाली. हेही समाधान या निमित्ताने या ठिकाणी आम्हाला व्यक्त करू द्या. मात्र त्या ठिकाणी सर्व जाती धर्माच्या लोकांशी चर्चा करून त्यांनी पोलीस प्रशासन कसं कसं चुकलं, कुठे कुठे चुकलं आणि मुद्दामून सरकारमधील मंत्री हे कशा पद्धतीने बेताल वक्तव्य करत आहेत, लहान मुलांना जे संज्ञान नाहीत, अल्पवयीन आहे, अशा मुलांना कसा आरोपी केल्या जात आहेत. तर दुसरीकडे दंगल झाल्यानंतर अजून त्या दंगलीमध्ये त्या आगीत तेल ओतण्याकरता जो संभल या ठिकाणच्या दंगलीतला मुख्य आरोपी आहे जैन, तो येऊन त्या ठिकाणी दंगल उचकवण्याचे प्रयत्न करतो. तर चादर जाळण्याच्या आणि एकंदरीत त्या ठिकाणी जे विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने जे केलेलं काम आहे यातील एक आरोपी 9 जणांवर FIR दर्ज होतो आणि थेट गृह विभागातून मुख्यमंत्र्यांकडून एका आरोपीचं नाव काढून घेतलं जातं. हा जो त्यामागचा एकंदरीत कारभार आहे या कारभाराच्या संदर्भातही आम्ही राज्यपाल महोदयांना त्या ठिकाणी तक्रार केलेली आहे आणि राज्यपालांनी नागपूर या ठिकाणी येत्या 3-4 दिवसात नागपूर मुक्कामी सर्व अधिकारी आणि प्रशासनाशी चर्चा करून शांतता प्रस्थापित करण्याच्या आणि जे जे ज्या ठिकाणी चुका झाल्या त्यांना समज देण्याच्या अनुषंगानं या ठिकाणी आम्हाला आश्वस्त केलंय. मात्र आजच्या आमच्या काँग्रेसच्या शिष्टमंडळ गेल्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील तमाम काँग्रेसवासी आज आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रात सुरू असणारं जातीय तेढ निर्माण करण्याचं सत्ताधाऱ्यांचं जे राजकारण आहे त्याचा पर्दाफाश करत असताना यांच्या फसव्या आणि भडकाऊ आणि सोबतच जातीय तेढ निर्माण करण्याच्या धोरणाला आपण कोणी बळी पडू नये आणि महाराष्ट्रात शांतता ठेवावी हे आव्हान आजच्या या राज्यपालांच्या भेटीच्या पार्श्वभूमीवर आम्ही आपल्याला करू इच्छितो.
सर, जे नेते भडकाऊ वक्तव्य करतायत त्याच्याबद्दल राज्यपालांनी काही मत व्यक्त केलं का?
सर, सरकार बरखास्त करावं की मंत्रीपद बरखास्त करावं? नितेश राणे यांचं मागणी काय?
जे नेते भडकाऊ वक्तव्य करतात त्याबद्दल राज्यपालांनी काही मत व्यक्त केलं का?
आम्ही राज्यपालांना रितसर आणि क्रमशः एकंदरीत यांची बेताल वक्तव्य तेढ निर्माण करणारी जी आहेत या संदर्भामध्ये आम्ही रितसर त्यांना माहिती दिली आणि त्यांनी ती माहिती तपासून घेण्याच्या आज दृष्टिकोनातून आम्हाला आश्वस्त केलं.
सर, सरकार बरखास्त करावं की नितेश राणे यांचं मंत्रीपद बरखास्त करावं, मागणी काय?
या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. मंत्र्यांना तर तातडीने बरखास्त केलंच पाहिजे, मात्र असाच कारभार जर चालत असेल तर या सरकारलाही बरखास्तच करावं लागेल हे देखील आम्ही ठणकावून सांगितलेलं आहे.
जेव्हा नागपूरचं दंगल झालं त्यानंतर आपण पाहिलं तर जे बुलडोजरनी देखील कारवाई करण्यात आली होती अनेकांच्या घरावर, त्या संदर्भात देखील काय तुम्ही राज्यपालांना माहिती दिली का?
कायद्याचं राज्य आहे का हम करे सो कायदा या स्वरूपाचं राज्य आहे हा एक प्रश्न निर्माण होतोय. आणि बुलडोजर असेल, त्यानंतर घई या स्वातंत्र्य संग्राम सेनानीचा स्टुडिओ तोडून टाकण्याचं असेल, हे सर्व जे आहे हे महाराष्ट्राचा तालिबान करायला निघालेले सरकार आहे असं त्यांच्या कृतीतून हे स्पष्ट होत आहे. त्यामुळे हे सरकार तालिबानी वृत्तीचं सरकार आहे आणि महाराष्ट्राचा यांना तालिबान करायचं आहे हे या सर्व घटनांच्या माध्यमातून स्पष्ट होत आहे.
कुणाल कामराला आज दुसरं समन्स हे देण्यात आलेलं आहे. कुठेतरी जे विडंबन काव्य आहे त्या मुद्द्याला सुद्धा या निमित्तानं त्याने पोस्ट केलेला आहे.
नाही, एक विषय आहे की आज एक मिनिट, खरं तर सरकारचं अपयश लपवण्यासाठी नागपूरची दंगल घडवली असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि ते करणारे कोण तर सत्ताधारी आहे. सत्तेमध्ये सत्तेला सहभागी असणारे त्यांच्या पक्षातील ज्या संघटना आहेत त्या संघटनांनी याची सुरुवात केली आणि महाराष्ट्र अशांत केला.
हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून आम्ही राज्यपालांच्या, माननीय राज्यपाल महोदयांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली. हे जी दंगल घडली, या दंगलीमागे केवळ एका समुदायाला, एका रिलिजनचा जबाबदार धरू नका, याच्या मूळपर्यंत जा आणि त्यावर मुख्य म्हणजे जे सत्तेमध्ये आहेत त्यांच्याकडून अशी वारंवार वक्तव्य होत आहेत, त्याला ब्रेक लावण्याचं आवाहन आम्ही केलेलं आहे. मंत्री महोदय ऐका, मंत्री, एक मंत्री जो सातत्यानं तेल टाकण्याचं, आगीत तेल टाकण्याचं काम करतोय, त्यांना सुद्धा समज देण्याची भूमिका आम्ही मांडली आहे. आणि तुम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून या संदर्भात की असे पुन्हा सत्तेमध्ये राहून संविधानाची शपथ घेऊन जर असे वक्तव्य करत असतील त्यांना उचित कारवाई झाली पाहिजे. बरखास्त करा म्हणून आम्ही काही ते करणार नाही. पाशवी बहुमत आहे त्यांच्याकडे. प्रश्न असा येतो की तुम्ही कामरांचा विषय असेल किंवा इतरांचा विषय असेल, हे जे महाराष्ट्रामध्ये 100 दिवसात 2 दंगली झाल्या, महाराष्ट्रामध्ये मस्जिदीमध्ये भोसकून मारल्या गेला, महाराष्ट्रातील दलित तरुणांचा खून झाला सूर्यवंशीचा, आपल्या या सोमनाथ सूर्यवंशीचा खून झाला, संतोष देशमुखाची हत्या झाली, महाराष्ट्र कुठल्या दिशेनं जात आहे? हे आम्ही मानलं की महाराष्ट्रातील हे सरकार कायदा सुव्यवस्था राखण्यामध्ये अपयशी ठरलेलं आहे. हे सरकार जनतेला केलेली जे काही प्रॉमिसेस ते पूर्ण करू शकत नाही आणि म्हणून महाराष्ट्र अशांत करण्याचं काम सरकारकडून होत आहे, हे आम्ही राज्यपाल महोदयांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे.
तर सेशन संपला, पण कोणाला काय मिळालं का? तुम्हाला वाटतं असं? आता सेशन पण संपलं.
नाही, हे सेशन हा वांझोटं सेशन ठरलेला आहे. तुम्ही वांझोटं ज्याला म्हणतो तशा प्रकारचं हे अधिवेशन राहिलेलं आहे. मी नेहमी आम्ही सभागृहात उल्लेख केला आहे, नितीन राऊत साहेब आहेत किंवा माननीय आमचे विकासजी ठाकरे असतील, आम्ही सदस्यांनी, हे लक्षवेधीवर फक्त चर्चा झालेलं अधिवेशन आहे. अधिवेशनामध्ये दीर्घकाळ चर्चा धोरणावर होत असते, पण या धोरणावर कुठलीच चर्चा या अधिवेशनात झाली नाही, हे दुर्दैवानं सांगावं लागतं.
विरोधी पक्ष
आम्ही विरोधी पक्ष म्हणून काय करणार, विरोधकांचा आवाज दाबण्याचा म्हणून आम्ही राज्यपालांची भेट घेतली. आम्ही एकही सरकारच्या विरुद्ध बोलू नये. सरकारने कितीही पाप केलं, सरकारने कितीही चुका केल्या, सरकारने कितीही भ्रष्टाचार केला, सरकारने किती दंगली घडवल्या, तरी विरोधकांनी बोलू नये. बोललात तर ते आमच्या अंगावर येतात आणि आमचा माईक बंद केला जातो. ही जी काही भूमिका आहे ही लोकशाही संपवण्याची भूमिका आहे. हे संविधानाला मानणारे वर्ग नाहीत, हे त्यांनी या अधिवेशनामध्ये दाखवून दिलेलं आहे.
या अधिवेशनात सुद्धा विरोधी पक्ष नेता ठरलेला नाहीये, विरोधी पक्ष नेता झालेला नाहीये.
नागपुर हिंसा को लेकर आप लोग राज्यपाल से मिलने के लिए गए थे सर, मुझे नागपुर हिंसा को लेकर राज्यपाल से कांग्रेस का प्रतिनिधिमंडल मिला है, क्या कुछ बातचीत हुई है, किस प्रकार का आश्वासन दिया गया है?
हा नहीं, माननीय अध्यक्ष जी हमारे harshwardhan जी sapkal साहब हैं और हमारे जो अध्यक्ष यहाँ उनको सत्यशोधन समिति की एक समिति गठित की गई थी, मानिकराव ठाकरे साहब, हम इनके सबके नेतृत्व में सीनियर कांग्रेस के लीडर हम लोगों ने माननीय ऑनरेबल गवर्नर साहब से मुलाकात की और महाराष्ट्र की स्थिति को आज के हमने उनको अवगत कराया. वो जो दंगल नागपुर में हुई थी 17 तारीख को, ये सरकार पुरस्कृत है ऐसा हमारा आरोप है, क्योंकि सरकार को समर्थन देने वाले संगठन ने इसकी शुरुआत की थी और इसी वजह से ये अशांतता वहां पे हुई थी और वहां पे इनोसेंट लोगों को पकड़ा गया, छोटे छोटे बच्चों को, मेडिकल में पढ़ने वाले स्टूडेंट को और इंजीनियर के बच्चों को, अल्प छोटे वाले 15 साल 16 साल के बच्चों को, जो कि जिनका कोई संबंध नहीं आता है, ऐसे ये इनको भी कार्रवाई जो की गई और जिसके वजह से दंगल हुई, जो एक मंत्री बकबक करते रहता है, बड़बड़ करते रहता है हमेशा, तो उसके ऊपर सरकार करके क्या अंकुश लगाएंगे? या है हमने राज्यपाल महोदय के निदर्शन में लाया और उनको हमने ये कहा कि आप मुख्यमंत्री जी को चिट्ठी लिखकर जो ऐसी इस तरह से मंत्री बात करते हैं उनको रोकने का काम करिए. जो महाराष्ट्र में सत्ता में आसीन लोग अगर अशांतता फैलाना चाहते हैं, यहाँ के कानून सुव्यवस्था को बिगाड़ना चाहते हैं, तो उनके ऊपर कार्रवाई की मांग हमने की. और ये दंगल के पीछे केवल ये औरंगजेब नहीं है, ये अपने औरंगजेब की कब्र नहीं है, तो ये दंगल के पीछे जो आयात लिखी हुई चद्दर को पैर के तले में तुड़वा कर उन्होंने एक मुस्लिम भाइयों का, मुस्लिम समुदाय का, उनके धार्मिक भावनाओं के साथ में कुछ खिलवाड़ किया, धार्मिक भावनाओं को भड़काने का काम किया, ये भी हमने उनके नजर में लाके दिया. और इस तरह से हो गया कि इतना बड़ा मैंडेट मिलने के बाद भी सरकार को शांति से सरकार चलाना चाहिए, जनता के हित में निर्णय लेना चाहिए, और ये सरकार अपने जो लोगों को प्रॉमिसेस किया उसको छुपाने के लिए और अपनी गलतियां को ढकने के लिए इस तरह का माहौल बिगाड़ने का काम सरकार ही कर रही है, तो ये ठीक नहीं है. कल महाराष्ट्र को अगर ऐसे लोग सत्ता में रहकर इस तरह की बातें होती है, कानून सुव्यवस्था बिगड़ती है और विशेष रूप से 100 दिन के अंदर ही उपलब्धि क्या है, तो दो बड़े दंगल हुए, दलित हमारे युवा का पुलिस ने खून किया, एक सरपंच का खून कुछ गुंडे लोगों ने किया. इस तरह का माहौल जो बिगड़ते जा रहा है, तो कानून सुव्यवस्था सुधारने के लिए आप ध्यान दें, यही मांग हमने ऑनरेबल गवर्नर से की.
सत्र शुरू होने से पहले मुख्यमंत्री ने खुद ये कहा था कि हम विपक्ष के साथ संवाद करना चाहते हैं, इसीलिए सत्र को थोड़ा और खींचा जा रहा है. क्या विपक्ष से संवाद हुआ सरकार का?
ये बोलने की बात है सरकार की, ये बोलने की बात है कि उसमें ऊपर कोई अगर देखिए, कल हमारे डेप्यूटी स्पीकर का चुनाव आज हुआ, सरकार ने हमसे कोई बात नहीं की. हम तो चाहते थे कि अनअपोज डेप्यूटी स्पीकर का, हमने तो नॉमिनेशन भी फाइल नहीं किया, पर सरकार ने कभी बड़ा दिल बताकर हमसे चर्चा करके कि आप लोग और हम मिलकर ये अनअपोज करें, तो इसे पता चलता है कि सरकार की मंशा केवल बात करने के साथ अपोजिशन लीडर की जो बात थी उसको भी लेकर हमने बार बार क्वेश्चन उठाया, तो सरकार की मंशा विरोधियों को साथ में लेकर नहीं, तो मनमानी कारभार करके विरोधियों को दबाकर राज्य को चलाने की उनकी ये हमारी संख्या जो कम है तो उसका फायदा उठाकर जो उनको इतना बड़ा मैंडेट मिला है, तो इसका गैर फायदा जनता के हित में निर्णय लेने के लिए नहीं, खुद की कुर्सी और खुद की सत्ता को लोगों के फायदे के लिए नहीं करते हुए इसका उपयोग महाराष्ट्र को लूटने के लिए किया जा रहा है. ये इस स्थिति, ऐसी स्थिति महाराष्ट्र में.
कुणाल कामरा वाले मुद्दे पर जरूरत से ज्यादा तूल दिया गया.
चलो.
Sir, sir.
Sapkal sir.
काय म्हणतो?
घ्या ना तुम्ही.
मराठी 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 तर नाही.
प्रशांत. हिंदी को भेटते.